नमस्कार, टाइम्स डिजिटलमध्ये आपलं स्वागत. आता आपल्या कालच्या संघ सत्ता संघर्षाच्या निकालावर बोलण्यासाठी, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी माजी आमदार डॉक्टर विनयजी नातू साहेब आहेत. आपण त्यांच्याकडून कालच्या विजयाबद्दल प्रतिक्रिया जाणून घेऊया. साहेब नमस्कार. काल जो सत्ता संघर्षाचा निकाल लागला त्याबद्दल आपली प्रतिक्रिया.
विधानसभेचे अध्यक्ष माननीय नार्वेकर साहेबांनी त्यांच्या समोर असणाऱ्या पक्षांतर बंदी, पक्षांतर कायदा याच्याबाबतच्या विविध प्रकरणांचा एकत्रित निकाल दिलेला आहे. न्यायाधीशानं या जागेवरती विधानसभा अध्यक्ष असले तरी ती न्यायाधीशाची जागा आहे, त्यामुळे न्यायाधीशाच्या एकदा दिलेल्या निर्णयावरती कोणती प्रतिक्रिया कोणीही व्यक्त करणं हे संयुक्तिक नाही. पण न्यायाधीशांनी सर्व त्यांच्याकडे आलेल्या विषयांचा अभ्यास केला आणि आत्तापर्यंतचे विधानसभा अध्यक्षांचे यापूर्वीच्या काळातलेही इतिहास असे आहेत. वीस वर्ष विधानसभेत काम केलेलं असल्यामुळे सर्व विधानसभेचे अध्यक्ष हे सर्व जुनी प्रकरणं तपासून कायद्याचा सर्व अभ्यास करून जो योग्य आहे तोच निर्णय आतापर्यंत विधानसभेच्या अध्यक्षांनी दिला आणि माननीय नार्वेकर साहेबांनी त्याच पद्धतीनं जो योग्य पद्धतीचा निर्णय दिला असं माझं त्याबद्दलचं मत.
सर्वत्र अध्यक्षांच्या नावा नावाबद्दल निषेध चालू आहे.
ज्यांना कुठल्याही जेव्हा न्यायाधीशांचा निर्णय होतो तेव्हा ज्याच्या बाजूनं निर्णय लागतो तिथे जल्लोष केला जातो, ज्याच्या विरोधात निर्णय लागतो तिथे खरं तर निषेध करण्यापेक्षा न्यायव्यवस्थेमध्ये घटनेमध्ये पुढची तरतूद आहे. एखाद्या ठिकाणी जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर आपण लोकशाहीमध्ये राहतो, त्याच्याकरता वेगवेगळं बोलत राहण्यापेक्षा त्याच्याकरता कुठेही पुढे जाऊन दाद मागायची स्थिती या घटनेमध्ये आपल्याला दिलेली आहे. पण निषेध करणं किंवा त्याबद्दल कोणत्याही पद्धतीची टीका टिप्पणी करणं हे योग्य नाही.
हे होते माजी आमदार डॉक्टर विनयजी नातू साहेब. काल जो सत्ता संघर्षाचा निकाल आला त्याबद्दल आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. टाइम्स डिजिटलसाठी उमेश शिंदे, वेळणेश्वर, गुहागर. नमस्कार, टाइम्स डिजिटलमध्ये आपलं स्वागत. आता आपल्यासोबत आहे गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय भास्कर शेठ जाधव साहेब. साहेब नमस्कार.
नमस्कार, बोला.
साहेब, काल झालेल्या निकालाबाबत आपली प्रतिक्रिया.
असं आहे की कालचा जो काही निकाल झाला हा केवळ लोकशाहीला मारक आहे अशा प्रकारचा गुळमुळीत शब्द वापरून चालणार नाही. तर कालच्या अध्यक्षांच्या विधानसभा अध्यक्षांच्या निकालानं तुम्ही कुठल्याही पक्षाच्या चिन्हावर निवडून या, कुठल्याही पक्ष नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली निवडून या आणि कुठल्याही पक्षामध्ये जा, तुम्हाला आता कुठलाही रोखणारा कायदा अस्तित्वातच नाही, अशा प्रकारचा हा कालचा निर्णय आहे. कालच्या निर्णयानं संपूर्ण लोकशाहीला हादरा तर बसलायच, परंतु जे काही लोक पक्षाची बांधिलकी मानत होते त्यांच्या देखील आता मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे की पक्ष आहे का, पक्ष म्हणजे काय, पक्षाची बांधिलकी म्हणजे काय, संविधान म्हणजे काय, पक्षांतर्गत बंदी विरोधा काय विरोधी कायदा म्हणजे काय. मला असं वाटतं की या सगळ्या कालच्या निर्णयानं या सगळ्याच गोष्टी धुळीस मिळालेल्या आहे आणि कुणीही कसंही कधीही वागावं, कुठल्याही पक्षाच्या चिन्हावर कुठल्याही पक्षाच्या नावानं निवडून यावं आणि कुठलाचीही कशाची भीती न बाळगता कोणत्याही पक्षामध्ये जावं, अशाच प्रकारचा निर्णय आणि अशा प्रकारची प्रवृत्ती बळावे बळावेल, अधिक वाढेल अशा प्रकारचा हा दुर्दैवी निर्णय आहे.
भरत गोगावले यांची प्रतोद म्हणून मान्यता मिळाली. भविष्यात त्यांनी जर व्हीप पाडला तर तुम्हाला मान्य करावं लागेल आणि जर तुम्ही तो मान्य केला नाही तर तुमच्यावरती कार अपात्रतेची कारवाई होऊ शकते. याबाबत
असं आहे की सती निघाली तर भाजली म्हणून तिनं रडायचं नसतं. ह्या असले भरत गोगावले बिगावले जे काय बोलतात त्यांच्या वक्तव्यानं आम्ही विचलित होणारी माणसं नाही, घाबरणारी माणसं नाही. भरत गोगले गोगावले हे कायदेशीरदृष्ट्या पक्षप्रतोदच नाही हे आपल्या सुप्रीम कोर्टानं सांगितलं, सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं आणि सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयावर कुठल्याही सरकारला कुठल्याही प्रकारचा वेगळा निर्णय घेता येत नाही. एखादा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय जर पटला नाही तर त्याच्या विरोधात कायदा करून त्या निर्णयाची धार कमी करता येते, परंतु सर्व सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय बदलता येत नाही. परंतु आमच्या विधानसभेचे अध्यक्ष इतके मोठे झालेत की त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय भरत गोगावले हे पक्षप्रतोदच नाही असा दिलेला स्पष्ट निर्णय, सुनील प्रभू हेच पक्षप्रतोद आहेत असा दिलेला स्पष्ट निर्णय हा विधानसभा अध्यक्षांनी डावललेला असल्यामुळं आता भरत गोगावलेंना सुद्धा आपण विधानसभा अध्यक्षांच्यापेक्षा फार मोठे आहोत, सर्वोच्च न्यायालयाच्या पेक्षा फार मोठे आहोत हे वाटणं स्वाभाविक आहे. त्यामुळे भरत गोगावले अशी वक्तव्य करत असतील.
तुमच्या सोळा आमदारांवरती कायम तलवार टांगती तलवार राहणार अपात्रतेची. जर त्यांनी उद्या व्हीप बजावला आणि तर तुम्ही ते स्वीकारला नाही तर तुमच्यावरती अपात्रतेची कारवाई होणार हे होणार याबाबत
मी आज सांगू का तुम्हाला, आधी व्हीप ह्याचा अर्थ भरत गोगावलेंना कळतो काय जाऊन विचारा. ते काय असं वाटत असेल त्यांना की ते तिथून घरात बसून आम्हाला एखादी नोटीस पाठवतील आणि आम्ही त्या ठिकाणी अपात्र ठरू, हे काय बाजारातली विक भजी आहे काय तळायला बसलेत भरत गोगावले ते. आणि म्हणून अशा पद्धतीचा व्हीप बजावता येत नाही आणि अशा पद्धतीचा व्हीप भरत गोगावलेंनी बजावला तरी माझ्यासारखा माणूस त्याला कवडीची किंमत देणार नाही.
शिवसेना त्यांची, प्रतोद त्यांचा, हे सर्व गोष्टी त्यांना मिळाल्या. आता तुमच्या पक्षाची पुढील रणनीती काय?
असं आहे की हे दिलं कुणी? ही स्क्रिप्ट लिहून लिहून आली ती दिल्लीमधून भारतीय जनता पार्टीकडून लिहून आली आणि विधानसभा अध्यक्षांनी ती वाचून दाखवली, असं संपूर्ण महाराष्ट्राचं आणि देशाचं मत आहे. कालचा विधानसभा अध्यक्षांचा निर्णय हा योग्य आहे असं म्हणणारा एक माणूस दाखवा. त्यांनी फक्त चलाकी एवढीच केलेली आहे की ते आम्हाला अपात्र करू शकले नाहीत. त्यामुळं साधारणपणे असा मुलामा मुला मुलामा दिला जातो किंवा त्या ठिकाणी साधारणपणे असं सांगितलं जातं की दोघांना समान न्याय दिला, आम्हाला विधानसभा अध्यक्ष रा राहुल नार्वेकरांनी न्याय दिलेला नाही, आमच्यावर मेहरबानी राहुल नार्वेकरांनी केलेली नाही. हे मी विधानसभा अध्यक्षांबाबत बोलतो ह्याचं मला पूर्ण भान आहे. कारण शेवटी जर त्यांनीच संपूर्ण मर्यादा ओलांडल्या तर आम्ही सुद्धा किती मर्यादेत राहायचं हा विचार आम्हाला करायलाच हवा. आमची आमदारकी ते रद्द करू शकले नाहीत, कारण सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे त्याच्या निकालामध्ये की पक्षप्रतोद म्हणून सुनील प्रभूंचाच व्हीप लागू होतो, भरत गोगावलेंचा व्हीप लागू होत नाही, हे सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाला पूर्णपणे नाराज करता येणार नाही, म्हणून त्यांनी आम्हाला अपात्र केलं नाही. आणि म्हणून ते बिरुदावली मिरव मिरवतायत की आम्ही सर्वांना समान न्याय दिला. हे साफ खोटं आहे. संन्याशाला सोडून फास आपल्या फा, फा, चोराला सोडून संन्याशाला फाशी देणं हे ठरलेलंच होतं. गद्दारी करणाऱ्यांना त्या ठिकाणी सन्मान द्यायचा आणि जे प्रामाणिक राहिले त्यांना मात्र शिक्षा द्यायची, हा निर्णय झालेलाच होता. पण आमची आमदारकी जी टिकलेली आहे ती सुप्रीम कोर्टामुळे टिकलेली आहे, अध्यक्षांच्या मेहरबानीवर नाही.
हे होते कार्यसम्राट आमदार भास्कर जाधव यांनी त्यांची आणि त्यांच्या पक्षाची भूमिका आता स्पष्ट केली. रत्नागिरी टाइम्स डिजिटलसाठी उमेश शिंदे, वेळणेश्वर, गुहागर.